हा घाल जोरात जाऊ दे. ए अशी फिरून बोल ना फिरून.
फिरून आणू का?
हा
नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा आमच्या या अ, शिवस्वराज उद्योग समूहामध्ये अ, हार्दिक स्वागत आहे. तर आज आम्ही या ठिकाणी दोन गाड्याचं प्रेझेंटेशन करतो. एक अ, ही आहे जिला आपण अ, काच आणि हुड बनवलेला आहे आणि दुसरी आहे ती विदाऊट हुडची आहे. अ, त्याची ट्रॉली पण याच्यापेक्षा वेगळी आहे. साडेसहा फुटाची ती ट्रॉली आहे आणि ही सहा फुटाची आहे. तर अ, आपल्याबरोबर ही गाडी ज्यांनी बनवलेत आमचे मित्र अ, हडपसर पुण्याचे अतुल उंडरे मालक आहेत. तर अ, जवळजवळ महिना ते दीड महिना झाला गाडी त्यांनी देऊन आणि शेवटी तो दिवस उजडला आहे. दिवस नाही, दुसरा दिवस उजडला आहे, कारण ते काल सकाळी आलेत आणि आज अ, फक्त पत्र्या साईडलाच लावून फायनल गाडी आम्ही करून त्यांना त्यांच्या ताब्यात देतोय. तर जाण्यापूर्वी म्हटलं एक व्हिडिओ बनवावा आणि त्यांना आलेले <laughs> चांगले आणि वाईट अनुभव त्यांच्यावर आपल्याबरोबर शेअर करावे, त्यासाठी व्हिडिओ बनवतोय. तर अ, अतुल सर, तुम्ही आमच्याकडे कसे पोहोचलात आणि तुम्हाला आता कसं वाटतंय गाडी बघून, एवढं थोडक्यात आम्हाला सांगावं.
नमस्कार, मी अतुल उंदरे पाटील पुण्यातून आलो आहे आणि मी साहेबांची यूट्यूबवर व्हिडिओ पाहिली होती.
पडून घे.
तर त्याच्यानंतर कळालं की पाटील साहेबांकडे अशी गाडी बनवतात म्हणून. <clears throat> तर त्याच्या आधी असं झालं होतं, मी एका चाकण या ठिकाणी गाडी सोडली होती माझी बनवायला आणि त्याच्यानंतर ती गाडी काही मला आवडली नाही म्हणून मी ती गाडी परत घेऊन आलो आणि सांगोल्याला पाटील साहेबांकडे सोडली. तर त्यांनी आपल्या मेहनतीने एकदम छान अशी गाडी बनवून दिली आपल्याला आणि एकदम
ही अतुल साहेबांची गाडी आहे, सीबीजेड गाडी आहे. अ, जरा इथून घे विजू. सीबीजेड गाडी आहे. पुरेपूर आम्ही अ, प्रयत्न केला आहे की गाडी चांगली आणि अ, अतुल मालकांना आवडेल अशी. आणि सर, कशी तुम्हाला वाटते आता अशी गाडी तुम्ही ब- बघताय समोर?
एकदम मस्त वाटते गाडी मला आणि छान बनवली आहे साहेबांनी गाडी. आपण जी ही गाडी सी बी झेड गाडी जी बनवली होती आधी, म्हणजे चाकण या ठिकाणी इंडियन ॲग्रो म्हणून एक कंपनी बनवणारी गाडी,
हम्म, हम्म, हम्म.
टू व्हीलरची थ्री व्हीलर बनवणारी. तर त्यांची गाडी मला काय आवडली नाही, मी बनवायला टाकली होती. तर मग मला जरा ती क्वालिटी खराब वाटली गाडीची. मग पाटील साहेबांकडे मी यूट्यूबच्या माध्यमातून आलो. त्याच्यानंतर पाटील साहेबांनी अशी एक नंबर गाडी बनवून दिली आहे मला, तर म्हणजे एकदम छान वाटते.
तर त्यांचा अनुभव सांगितलाय. आणि तुम्ही किती दिवसापूर्वी टाकली होती आणि तुम्हाला तसं तोही सांगा की काय नक्की अडचण आली.
तर गाडी मला एक ते दीड महिन्यानंतर मिळाली. थोडासा लेट झाला पण व्यवस्थित मिळाली गाडी.
थोडंसं ते जे अतुल सर बोलतात ते थोडी गोष्ट खरी आहे बरं का. आमच्याकडे गाड्या जे बनवायला देतात त्यांनी एक महिना ते दीड महिना धरून चालावं. आम्ही बोलताना बोलून जातो पंधरा दिवस, पण ते तेवढ्या वेळामध्ये होत नाही. खरं तर आमचं वर्कशॉप छोटं आहे, आमच्याकडे काम करणारे लोकही थोडी कमी आहेत. पण आम्ही आता सरांनी काल सकाळी आलेत, त्यांनी त्यांना वाटलं होतं तासामध्ये गाडी घेऊन जाऊ, पण आम्ही करत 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 कालचा पूर्ण दिवस काम केलेलं आहे आणि रात्री आठ वाजता बऱ्यापैकी पूर्ण झालेलं आहे. सकाळी हे बसवून मग आता फायनल झालेले आहे. म्हणजे थोडा वेळ लागतोच आहे, कारण वेळ लागण्यापाठीमागचं कारण आहे की आम्ही परफेक्शन जास्त बघतोय की कुठंच शक्यतो आम आम्ही काय एवढं परफेक्ट म्हणजे फायनल नाही, पण जितकं आम्हाला वाटतंय, जितकं की आम्हाला ज्या मनाला पटतंय, जितकं जोपर्यंत पटत नाही तोपर्यंत आम्ही करत राहतो करत राहतो, त्याच्यामुळं थोडंसं चांगलं होतंय.
हम्म.
आता दुसरी गोष्ट, याच्यामध्ये आम्ही कुठल्या प्रकारचे ऑटोमोबाईलचे जे नट असतील तर साध्या हार्डवेअरचे नट आम्ही कुठलीच वापरत नाही. याच्यामध्ये तुम्ही बघाल तर आता हे सस्पेन्शन आम्ही ओरिजिनल मारुती व्हॅनचं वापरतोय. टायर अतुल सरांना नवीन दिलेले आहेत. हे टाटा एसला बसणारे टायर आहेत आणि शेतामध्ये वगैरे चालणारे आहेत. हे पण कुठली कंपनी आहे, न्यूमॅक्सचे जे आहेत, याची किंमत मार्केटला पाच हजार रुपये आहे. पाटे थोडे वाढवलेले आहेत, परंतु नवीन कोणी जर आपण बनवत असाल तर परत थोडंसं बेंड देऊन एखादा पाटा वाढवला तर आणखी एक दोनशे किलो तर वजन तुम्ही वाढवू शकता. याचे नट आहे ते बऱ्याच वेळेस आम्हाला पण नंतर कळलं की ही नट आहे तो जवळजवळ एकशे वीस रुपयाचा एक नट आहे. तर हे हा नट टाकण्यापाठीमागचा उद्देश आहे की पूर्ण गाडीचा लोड त्या एका नटावर असतोय.
बरोबर.
तर तुम्ही म्हणजे मला माहित नाही कोणी काय वापरतं, पण काय लोक काय करतायत की हार्डवेअरचे नट एवढ्याच जाडीचा नट हार्डवेअरचा वापरतात आणि तो नट तुटण्याची शक्यता असते. म्हणजे आम्हाला ह्यातून हे सांगायचं आहे की एकशे वीस रुपयाचं नट वापरलं हे महत्त्वाचं नाही, तर सेफ्टी आम्ही विचार करतो आमच्या शेतकऱ्यांचा, हे यातून सांगायचं आहे. पाठीमागचं कुठल्याही गाडीला आमचा जो नट आहे तो नट पूर्ण ऑटोमोबाईल्समध्ये चांगल्या क्वालिटीचा नट असेल तो आम्ही वापरलेला आहे. दुसरी गोष्ट, हे पुढचं सस्पेन्शन मागील व्हिडिओमध्ये पवार साहेबांच्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की <clears throat> हे जे सस्पेन्शन आहे हे लोडर जे रिक्षा येते ई रिक्षा त्याचं सस्पेन्शन आहे. हे तीन पंच्याहत्तरचं टायर आहे.
हे लाईट ई रिक्षाला असते, ती लाईट वापरलेली आहे. बाकी गाडीचं इंजन आहे, टाकी आहे. अदरवाईज बऱ्यापैकी पार्ट आम्ही स्वतःचे म्हणजे चेसी वगैरे असेल तर गाडीचं फक्त पा ज्याच्यामध्ये इंजन फिट होतो तेवढा भाग आम्ही वापरलेला आहे, बाकी पूर्ण आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे. ट्रॉलीचं डिझाईन आता थोडंसं वेगळ्या प्रकारचं आहे. एक मिनिट जरा इकडे. ट्रॉलीमध्ये जी पहिली पवार साहेबांना हे बनवलं होतं आम्ही, परंतु ही जी आहे फाळक्यावरती ही डिझाईन आहे ती अतुल सरांच्या त्यांची मागणी होती की आम्हाला हे करून द्यावं, तर आम्ही बनवलं आणि खरोखरच ट्रॉलीला खूप छान असा लुक आलेला आहे. दुसरी गोष्ट, ही ट्रॉलीची लांबी साडेसहा फूट आहे. ती पलीकडची जी गाडी आहे ती आमचे मित्र माने साहेबांची आहे, त्याच्यामध्ये सहा फूट आहे. त्याला वर डिझाईन नाही, त्याची डिझाईन असती तर आणखी शो आला असता, परंतु त्यांना हे आम्ही बनवल्यामुळे हे डिझाईन आम्ही बनवलं नाही आणि त्यांची काय अशी मागणी नव्हती. परंतु जशी तुम्ही सांगाल त्या पद्धतीने आम्ही ते बनवून देऊ आणि त्याच्यामध्ये काय आम्ही एक्स्ट्रा कॉस्ट वगैरे घेणार नाही. फार तर तुम्ही जास्त आणखी काय सांगाल तर त्याचं फक्त मटेरियलचा खर्च वगैरे आम्ही ॲड करू, बाकी इतर काही खर्च की किंमत वाढवून सांगणार नाही. हे जे हुड आम्ही बनवलेलं आहे ह्या गाडीला, ह्याच्यामध्ये काच आणि वरचं जे कापड आणि हे जे आहे याचा खर्च साधारण एक पाच हजार रुपये येतोय आम्हाला. आणि याच्यामध्ये एक आम्ही पाच हजार मजुरी म्हणून, कारण हे खूप फोल्डेबल आहे, इथून इथं पण नट आहे, इथं नट आहे, तर तुम्ही काढूनही ठेवू शकता आणि पाहिजे त्यावेळेस लावू शकता. त्याच्यामुळे आम्ही याची एक दहा हजार किंमत वाढवतोय. ही जर अशी तुम्हाला पाहिजे असेल तर साधारण ऐंशी हजारापर्यंत तुम्हाला गाडी बसेल. अशी अतुल सरांसारखी गाडी तुम्हाला पाहिजे असेल तर ही सत्तर हजारला आम्ही देतोय. आम्ही किंमत म्हणजे लपवत नाही किंवा आम्ही कुणाला असं वेगळं हिथं आला की वेगळी तिथं <laughs> वेगळी असं काही प्रकार नाही आमच्याकडे. आता या गाडीला ही दीडशे सी सीची गाडी आहे. या गाडीमध्ये साधारण वीस एम एमचा शाफ्ट असतो, त्याच्यामुळे याला गिअर बॉक्स पण थोड्या हाय प्राईसचा लागतोय. म्हणजे हा गिअर बॉक्स तुम्हाला चार साडेचारला मिळाला तर एक हजार रुपये जास्त पाच साडेपाचला हा गिअर बॉक्स मिळतोय. तरीही आम्ही त्याची काही एक्स्ट्रा किंमत लावत नाही. त्याचा जो मधला कनेक्टर आहे त्याला कनेक्टर जोडायला लागतोय. हा वीस एम एमचा गिअर बॉक्स इकडे दाखवतो. हा जो वीस एम एमचा जो गिअर बॉक्स इथं कनेक्टर असतो याची किंमत मार्केटला सातशे रुपये. ती आम्ही काय ॲड करत नाही, कारण आम्ही छोट्या मोठ्या गोष्टीचं तसं जास्त बघत नाही. शेतकरी किंवा आमचे मित्र असतील गाडी बनवत, त्यांनी सॅटिस्फॅक्शन हेच आमचं समाधान आहे, आमचं प्रॉफिट आहे. आम्ही जेवढं आम्हाला पाहिजे मजुरी आम्ही दहा हजार रुपये एक्स्ट्रा तुमच्याकडून घेतोच आहे. त्यामुळे बाकी जास्त काय आम्ही कुठले पार्ट वाढला तर किंमत वाढवत बसत नाही. जे जरुरी गोष्ट आहे ते आम्ही तुम्हाला न विचारता असेल, साधारण वायरिंगचं काय किरकोळ असेल तर जबरदस्त ब्रेकचं आहे तर हे आम्ही स्वतःच आणून ते लावून देतो. तुम्हाला ते सांगते ना आम्ही बसवलंय की काय. अतुल मालकांना आम्ही काय बोललेलो नाही की आता काय कुठलं हे. त्यांची इच्छा होती वायरिंग चेंज करावी अशी, परंतु त्यांचं वायरिंग छान होतं. थोडंसं टेक्निकली प्रॉब्लेम होतं, पेट्रोल धुतल्यामुळं ते झालेलं आहे. आता सर्व लाईटी वगैरे याच्या आता ही सेल्फ गाडी आहे.
हे लाईट वगैरे टोटल तुम्हाला इंडिकेटर वगैरे सर्व पाठीमागे आम्ही इंडिकेटर लावलेले आहेत. आणि शक्यतो तुम्ही जर गाडी अशी बनवायची असेल तर सेल्फ स्टार्ट गाडीचं इंजन तुम्ही वापरावं अशी माझी इच्छा आहे, कारण त्याचा फायदा एकच होतोय की एक तर या बाजूला किकसाठी तुम्हाला जागा सोडायची गरज नाही आणि सेल्फ जर गाडी असेल तर तुम्हाला फोर व्हीलरचा किंवा थ्री व्हीलरचा फील येतो. ते किक मारणं म्हणजे थोडंसं हेडॅकचं काम आहे. अतुल सरांनी तर इथं आम्ही जरा इकडे विजय दाखव, इथं बघाल तर तुम्ही इथं किकसाठी आम्ही त्या गाडीला सो सोडलेलं आहे मानेंच्या. हे नंतर त्यांनी आम्हाला वेल्ड करायला लावलं की त्यांची इच्छा आहे की नाही मला बटन स्टार्टच पाहिजे, तर तोडलेलं आम्ही <laughs> जोडलेलं आहे परत ते. तर अशीच गाडी तुम्ही यांच्यासारखी चांगली, ह्याने इंजनचं काम केलं, कार्बोरेटर नवीन टाकला, जर तुम्हाला गाडी आमच्याकडे द्यायची असेल तर प्लीज गाडी तुम्ही चांगली कंडिशनची द्या, शक्यतो बटन स्टार्ट द्या की आम्हाला फक्त आमचं काम गाडी बनवणं आहे, इंजनचं काम किंवा तिथलं जास्त आम्हाला नॉलेज नाही किंवा आम्हाला त्याच्यामध्ये जायचं पण नाही. गाडी तुमची चांगली असेल तर आम्ही बाकीच्या गोष्टी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटीने सांगतो की चांगल्या करून देऊ, तुम्हाला चेसी मॅने बाकीचा मेकॅनिझम पूर्ण व्यवस्थित बनवून देऊ शकतो. फक्त गाडी चांगली असावी एवढंच या ठिकाणी माझं सांगणं आहे. आणखी काय आमचे मित्र आहेत विजय मासाळ सर, हे आमच्याबरोबर गाडी बनवायच्या प्रोजेक्टमध्ये असतात, त्यांचं काय मत आहे थोडंसं जाणून घेऊया.
नमस्कार, मी विजय मासाळ.
एक मिनिट एक मिनिट,
तुम्ही कमेंटमध्ये प- सर्वप्रथम सांगा की गाडी कशी बनली आणि तुम्हाला कशी वाटते. आणि हे आमचे पुण्याचे सहकारी अ, अतुल मालक, त्यांनी त्यांनाही ही आज आम्ही गाडी देतोय. अगदी क- कमी वेळात, अगदी दोन दिवसात आमची एवढी चांगली मैत्री झाली की <laughs> नाही, दोन दिवसात आमची एवढी चांगली मैत्री झाली सर की अ, त्यांना आता मी अ, विचारू शकतो की बाबा तुम्हाला कशी गाडी वाटली.
मला वाटलं दोन दिवसात गाडी दिली असं.
गाडी तर एकच नंबर बनवली आणि ज्यावेळी आता मी घरी घेऊन जाईल
चालवले त्यांनी थोडीच बरं का, एक रिवर्स घेतलेला आहे.
<laughs>
त्यावेळी त्यांना सांगेल रिव्ह्यू आपला.
तुम्ही आता अ, जातानाच तुम्हाला अनुभव भरपूर येतील तिथपर्यंत पोहोचूपर्यंत
हो. हां.
आणि जाताना काय अडचण आली तरी आम्हाला तुम्ही बिनधास्त सांगा.
गेल्यावरती.
आणि आणखी एक सांगायचं असं की तुम्ही आमच्याकडे गाडी जर बनवून घेतली तर तुम्ही आमचे फॅमिली मेंबर म्हणून नंतर आयुष्यभर आमच्याबरोबर कनेक्ट राहाल.
हम्म.
हे एक आमची खासियत आहे. आता पवार साहेब आठ चार आठ दिवसातून फोन करतात, यांनी करतील, आम्ही त्यांना करू. पुण्याला गेलो तर आम्ही यांच्याकडे आवर्जून जाणार.
गाडी आमची आहे बघण्यासाठी तर आम्ही जाणार.
हो या आणि तुम्ही आमच्या फॅमिलीमध्ये कनेक्ट व्हा. आणि तुम्हाला जाताना किंवा गाडीमध्ये नंतर काय अडचण आलीच तर आम्ही जोपर्यंत तुम्ही म्हणजे गाडी तुमच्याकडे तुम्ही वापरताय तोपर्यंत तुम्हाला आम्ही सर्व्हिस देत राहू. तुम्ही जिथं असाल तिथं आम्हाला वेळ काढून येऊन आम्ही काही अडचण आली आम्ही जे बनवले त्याच्यामध्ये, आता इंजन असेल ते काय वेगळा विषय, परंतु गिअर असेल किंवा काय कुठलं बाकीच्या अडचण आली तर आम्ही शंभर टक्के तुमच्या गावी तुमच्या घरी येऊन आम्ही तुम्हाला ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देण्याचा प्रयत्न नक्की करू. म्हणजे आम्ही तुम्हाला एकदा गाडी दिली की आम्ही सुटलो असा विषय नाही. तुम्ही आयुष्यभर जोपर्यंत गाडी तुमच्याकडे आहे तोपर्यंत तुम्ही आमच्याशी कनेक्टेड हवा अशी आमची इच्छा आहे.
आमचे भाऊ पण आलेत.
हो,
बर बर
तर आम्ही दोघं जण ही गाडी नेण्यासाठी टू व्हीलरवरती आलोय.
या या बोला.
तर आता आम्ही जाताना टू व्हीलर घेऊन आणि ही गाडी घेऊन जाणार आहे. तर हे आमचे भाऊ आहेत कमलेश उंदरे. तर बोला तुम्ही, गाडी कशी वाटली?
एक नंबर आहे गाडी.
तुमचा अनुभव कसा झाला काल? तुम्ही कधी आला तुम्ही काल?
नाही, गाडी एक नंबर आहे.
आणि
आम्ही काल अ, सहा वाजता निघाले पाठ
आलात तुम्ही कुठून?
मांजरी खुर्दमधून, पुण्यामधून.
पुण्यामधून आलेले आहेत ते. आता त्यांना जायचंय जवळजवळ
दोनशे किलोमीटर.
दोनशे दोनशे किलोमीटर.
दोनशे किलोमीटर अंतर आहे. दोनशे किलोमीटर तुम्ही जाणार. आता तुम्ही दोघं गाडी घेऊन, एक टू व्हीलरवर एक या गाडीवर.
हां,
तुम्ही पोहोचल्यानंतर आम्हाला नक्की फोन करा, चांगला असू द्या वाईट असू द्या
हो हो.
अनुभव सांगा.
नाही करणार ना फोन.
अनुभव नक्की. कारण आम्ही पण ही गाडी जास्त चालवून बघितली आहे. कारण आम्ही खरं सांगतो की चालवून बघायची आम्हाला अजिबात गरज वाटत नाही. इतकं आम्ही कॉन्फिडन्सली हे सांगू शकतो की तुम्हाला ही गाडी म्हणजे या बाजूला वडते, त्या बाजूला वडते, हात दुखते, हात असं काही अडचण येणार नाही असे आम्हाला खात्री आहे. जरी आमची तिसरी गाडी असली तरी. आणि भरून आले तर ते अतुल सर येतील. <laughs> त्यांनी काही गाडीचे मालक असल्यामुळे जास्त सांगणार नाहीत झाले भरून तरी. आता दोनशे किलोमीटर जायला थोडा त्रास होणारच आहे, कारण ही शेवटी आपण आपल्या घरी बनवलेली मॅन्युफॅक्चर गाडी आहे. पण बघू आता नंतर तुम्ही सांगा आम्हाला फोन करून नक्की.
आता दोनशे किलोमीटर येण्याचं कारण असं की आपल्याला असं नवीन नवीन करण्याचं काहीतरी नाही का, जरा थोडंसं वेळ आहे थोडंसं.
हा, ॲक्च्युली हे तसे यांचे मोठे मालक आहेत ते, गाड्या वगैरे स्कॉर्पिओ त्यांच्याकडे, हिरो आपले काय होंडा वगैरे गाड्या आहेत, परंतु याची त्यांना हौस आहे, हौशीपोटी बनवलेली गाडी आहे त्यांनी खरं ते.
हो.
तर तुम्हाला गाडी बनवायची असेल तर आमचा पत्ता आहे आचकदानी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. आणि पंढरपूरपासून आमचं गाव साधारण एक पस्तीस किलोमीटर आहे. पंढरपूर तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीला माहीत आहे. तर नक्की या, फक्त थोडासा वेळ द्या आम्हाला आणि कमी पैशामध्ये चांगल्या प्रकारची गाडी तुम्हाला आम्ही नक्की बनवून देऊ.
हे विजय गायकवाड सर आणि हे हां आणि हे विजय मासाळ सर.
तुम्हाला माहित आहे का? हा बोला.
तर हे आपले बावी हिरो आहेत दोघ जण.
<laughs>
<laughs> बोला आता तुम्ही.
तर
तुमच्या वाच्याला यश यावं आणि
येणार ना? <laughs>
तर सर मगाशी कसं बोलले,
पाटील सरला सुबुद्धी सुचवा.
झालं चालेल का?
हा चालूच आहे, आम्ही समजत चालू
हा सर मगाशी तुम्हाला काय बोलले, जरा वेळ लागतोय.
हो
वेळ का लागतोय माहिती आहे का? कुठलीच गोष्ट आम्ही म्हणजे परफेक्ट झाल्याशिवाय आम्हाला जोपर्यंत वाटत नाही बाबा हे परफेक्ट आहे, मग आम्ही सतरा वेळा तोडून मोडून त्याला बनणार म्हणजे बनणार, त्यामुळे थोडासा वेळ लागतोय. तुम्ही काल आला होता, एकच पार्ट पाठीमागचा बनवायला दिवस गेला पूर्ण, पण ते परफेक्ट बनवलं की गाडी जो इथून घेऊन जातोय ना त्या माणसाला त्रास झाला नाही पाहिजे, एवढीच आमची अपेक्षा असते, बाकी काय नाही.
बरोबर.
गाडी तर व्यवस्थित बनले, तुम्ही बघितले. आता अनुभव तुमचा तुम्ही ड्राईव्ह करून आम्हाला सांगा आणि नंतर तुमचा एखादा व्हिडिओ जरी पाठवला तरी बाईट पाठवलं तरी ठीक, बरं होईल.
हो नक्की सांगणार. हो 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 नक्की.
तरी तुम्ही आम्हाला गाडी दिली, दोन चार दिवस लेट होईल पण गाडी थेट चांगलीच बनणार. <laughs> आता एवढंच बोलतो, आमच्या पाटील सरांनी सगळं बोलून टाकलेलं आहे.
आम्हाला शिल्लक ठेवलं नाही, आम्ही बोलायचं ठेवलेलं ठरवलेलं ते सगळं बोलून टाकले आता.
<laughs>
पुढं काय यावंच लागतंय का?
नाही आता.
थांबा.